कर्जत शहरातील आमराई परिसरात असलेल्या राजनोवा सिनेमागृहातील किमती वस्तूंची चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर कर्जत पोलिसांनी अवघ्या चोवीस तासातच आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. साधारण पाच लाख ब्याऐंशी हजाराच्या मालाची चोरी उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. कर्जत पोलिसांच्या या कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे. कर्जत पोलीस ठाणे हद्दीमध्ये आमराई परिसरातील राजनोवा थिएटरचा छताचा दरवाजा तोडून ही चोरीची घटना घडली होती. दरम्यान थिएटरमधील डॉल्बी साऊंड बॉक्स, अँप्लिफायर आणि इतर सामानाची चोरी आणि घरफोडी करून पसार झाल्याबाबत राजनोवा थिएटरचे मालक यांनी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. कर्जत पोलीस ठाण्यात सात जुलै रोजी गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य पाहून सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे आणि पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक निर्माण करण्यात आले होते. या पथकात पोलीस उपनिरीक्षक सतीश शिंदे, पोलीस हवालदार समीर भोईर, स्वप्नील येरुणकर, अनिल वडते, पोलीस नाईक संतोष साळुंके, केशव नागरगोजे, पोलीस शिपाई गणेश पाटील, भरत पावरा, आकाश राठोड, संतोष रोहित खरात, रवींद्र लोहकरे यांची वेगवेगळी पथके तयार करून तपास सुरू करण्यात आला होता. या पथकाने सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे आणि गोपनीय बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपींना गुन्हा दाखल झाल्यापासून बारा तासांच्या आतच अटक करण्यात आली. या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्या सर्वांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या आरोपींकडून चोरीस गेलेले दहा डॉल्बी स्पीकर, आठ अँप्लिफायर स्पीकर, एक बास मॅनेजमेंट मशीन असे सर्व साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. या सर्व मुद्देमालाची किंमत साधारणतः पाच लाख ब्याऐंशी हजार इतकी असून कर्जत पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.